शेतीची तुलना आपण शेअर बाजाराशी करू शकतो. म्हणजे बघा, शेअर बाजारामध्ये जो इन्व्हेस्टर असतो, तो पैसे घालतो त्याच्यामध्ये, त्याला माहिती नसतं की शेअर बाजारात काय कधी होईल. म्हणजे एखाद्या दूरवर होणाऱ्या युद्धाचा परिणाम होऊन आपला शेअर बाजार कोलमडू शकतो. हे सगळ्या गोष्टी प्रेडिक्ट करता येत नाही. तसंच शेतीमध्ये शेतकरी करत असतो बघा, त्याला माहिती नसतं पाऊस होणार आहे की नाही, त्याला माहिती नसतं बाजारातल्या किमती वर राहणार आहेत, खाली येणार आहेत, पडणार आहेत, काही नाही. तो आपल्या रिस्कवर सगळं हे करत असतो. पण ही रिस्क कॅल्क्युलेटेड रिस्क करता येते. जसं शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करताना माणूस Portfolio Diversify करतो. म्हणजे काय करतो, तर एकाच शेअरमध्ये तो पैसे लावत नाही. तो काय करणार की काही पैसे एफ एम सी जीमध्ये, काही पैसे ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये, काही पैसे I I T सेक्टरमध्ये. म्हणजे काय होतं की एखादा सेक्टर जरी पडला, फॉर एक्झाम्पल समजा ऑइल सेक्टर आहे, ऑइल सेक्टरमध्ये कुठल्या तरी आखाती देशामध्ये काही मारामाऱ्या सुरू झाल्या तर त्याच्या ऑइलच्या किमती वाढतात, किंवा कुठले तरी नवीन ऑइल सापडलं तर ऑइलच्या किमती कमी होतात. पण तुमचे समजा पैसे खूप वेगळ्या वेगळ्या शेअरमध्ये लागले असतील तर तुमच्या पूर्ण पोर्टफोलिओवर परिणाम होत नाही. पण शेतकरी ही चूक करतो. तो काय करतो माहिती आहे का, मागच्या वर्षी टोमॅटोत भरपूर पैसे झाले होते किंवा शेजाऱ्याला कांद्याने भरपूर पैसे दिले म्हणून यावर्षी तो पूर्ण त्याच्या पाच एकरात चार एकरामध्ये पूर्ण कांदा लावून टाकतो. म्हणजे मागच्या वर्षी समजा साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये किलो कांदा गेला, यावर्षी सगळे शेतकरी कांदा लावतात. डिमांड तेवढीच असते, सप्लाय वाढतो, कांदा पडतो आणि अख्खा त्याचा शेतकऱ्याचा पोर्टफोलिओ डगमगतो. याऐवजी जर आम्ही करतो तसं केलं, जसं आम्ही छत्तीस प्रकारच्या भाज्या करतो, आम्हाला फरकच पडत नाही कुठल्या भाजीचा रेट कुठे चाललाय, कारण कुठली ना कुठली भाजी आम्हाला रेट देऊनच जाते. शेतकऱ्यांनी Portfolio Diversify करायला शिकलंच पाहिजे. हे करण्यासाठी आम्ही खूप प्रकारचे मॉडेल्स बनवलेले आहेत. त्यामध्ये आमचं एक असं मॉडेल आहे ज्याच्यामध्ये खरीपामध्ये मूग, उडीद, चवळी, मटकी आणि बाजरी, रबीमध्ये चणा, नंतर राजमा, नंतर वाटाणा, ज्वारी आणि मसूर असे कॉम्बिनेशन्स करून तुम्हाला वर्षभर वेगळे वेगळे कडधान्याची पिकं घेता येतात. तसेच भाज्यामध्ये आमची छत्तीस कॉम्बिनेशन आहेतच. ही सगळी कॉम्बिनेशन्स शेतकऱ्यांनी आता आत्मसात करायला सुरुवात केली पाहिजे. शेतकऱ्यांनी Portfolio Diversify केला तर त्याला मार्केटवर मार्केटच्या चढ उतारावर अवलंबून राहायला लागणार नाही, परत टोमॅटो रस्त्यावर फेकायला लागणार नाहीत आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्याच्याकडे बॅलन्स इन्कम येत राहील.